दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहोपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
पंचशिलनगर मोहोपाडा येथील घराला आग लागून मोठे नुकसान, सुदैवाने जीवितहानी टळली. वासंबे मोहोपाडा पंचशील नगर या ठिकाणी मालमत्ता क्रमांक तीनशे एकोणचाळीस या मोहन गोविंद रसाळ यांच्या मालकीच्या घरात भाड्याने कुटुंबासह राहत असलेल्या विशाखा विठोबा गायकवाड यांच्या घरात आई व मुलगा दोघेजण शनिवारच्या पहाटे चार वाजता गाढ झोपेत असताना अचानक किचनमध्ये शॉर्ट सर्किट होऊन आग लागली. या आगीत घरातील फर्निचर, फ्रीज, एसी, मिक्सर, घरगुती सामान व इतर विद्युत उपकरणांचे आगीत जळून नुकसान झाले आहे. आगीने रौद्ररूप धारण केल्याने आसपासच्या नागरिकांनी एम I D C अग्निशमन दलाला पाचारण करताच तात्काळ घटनास्थळी अग्निशमन दलाच्या जवानांनी परिश्रम घेऊन आग आटोक्यात आणली. घराला मागील दरवाजा असल्याने सुदैवाने घरातून दोघे जण बाहेर पडले. यावेळी रसायनी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय बांगर, मंडळाधिकारी श्रीनिवास खेडकर, तलाठी सुदर्शन पालवे यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. आगीत घरातील फ्रीज, सॅमसंग कंपनीचा टीव्ही संच, फेरियर कंपनीचा एसी संच, वायफाय राउटर, मिक्सर, घरातील वापरातील कपडे, किराणा माल व इतर घरगुती वापराचे भांडे, वायर, सिमेंट पत्रे एकूण जवळपास एक लाख साठ हजार रुपयांचे आगीत नुकसान झाले. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी रसायनी राकेश खराडे.
पहाटे चार वाजता शॉर्ट सर्किट होऊन फ्रीजला आग लागली. सगळा जळून खाक झाला आहे. सामान, राशन, कागदपत्रे, हे सगळा कपडे, राशन, घरातले सगळे साहित्य, अत्यावश्यक साहित्य सगळे जळून खाक झाले.
फ्रीज वगैरे, टी व्ही, फ्रीज.
आता आम्ही वरचा पत्रा, आता आम्ही कुठे राहणार, कसं राहणार?